नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक पाटील तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे Day six गणपतीचा. तर आज खूप कामं आहेत, कारण की उद्या विसर्जन आहेत. सर्व कामं मीच करणार आहे असं नाही मिळत, पण खूप कामं आहेत आज. तर आज जी काय कामं आहेत होणार आहेत ती सर्व तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आता वाजल्यात एक आणि मी आणि साजनदादा, हर्ष आणि साहिल चाललोय कुठे ते तुम्हाला कळेलच. आणि आम्ही हार्दिकसाठी थांबलोय. हार्दिक आता जस्ट उठला. आणि साहिल, कुठे चालल्यात आपण?
आता आपण चाललोय डीमार्टला. आता थेट भेटूया डीमार्टला आपण.
तर आता हार्दिक आलेला आहे, झोपेतून उठवलेला आहे आणि ह्याला पण घेऊन चाललोय आम्ही. तर हार्दिक मित्रा, आपण कशाला आलो डीमार्टला?
टी शर्ट घ्यायला.
अरे खरा बोल, अरे खरा बोल.
तर आम्ही आता डीमार्टला आले आहोत, अं, जे खेळ होतात आपल्या मंडळात त्याचे बक्षीस घ्यायला. तर बक्षीस घ्यायचं मूळ कारण म्हणजे आपल्या मंडळात किंवा आपल्या परिसरात जी पोरं आहेत.
आम्ही आता खूप सामान घेतलेलं आहे आणि बाहेर जाऊन बोलतो जरा, आता नाही बोलत.
खूप पाठ केलं होतं पण ते आली बोलून नाही दिलं.
तर आता पावणे चार वाजलेले आहेत आणि डीमार्टमध्ये शूट करणं अलाउड नाही मिळत. तर आम्ही आलोय, पावणे चार वाजलेत. आता थोड्या वेळात जेवू, मग ते जे गिफ्ट्स आणलेत ते पॅक करू. आणि मग आता म्हणजे बॅटरीजची ऑर्डर द्यायला गेलेला आयुष आणि आकाश गेला होता पालघरला, कारण की जी गणपतीची ट्रॉली असते त्याच्यामागे जे गणपतीचे आजूबाजूला लाईट्स लागतात त्यासाठी ट्रॉली लागते, तर त्यासाठी ऑर्डर देऊन आलेले आहेत ते. म्हणजे सर्वांची कामं चालूच आहेत.
Guys, myself Tulsi vlogger आणि आज काल जे आपले खेळ झाले होते त्यासाठी जे विजेता आहेत त्यांच्यासाठी आम्ही गिफ्ट पॅक करत आहे इकडे. रात्री आमचं गिफ्ट सेरेमनी होणार आहे आमच्या मंडपात आणि त्यासाठी हे सर्व पॅकिंग चाललेली आहे.
आहे समीर, हा काय आमच्या मांडवात येत नाही, फक्त दोन दोन दिवसांनी एक फेरी मारून जातो. तर समीर काय बोलेल तू, उद्या तरी आहे का तू?
कुठे अरे भाई, मी रोज येतो, पण तुम्ही लोक येतात लेट आणि मी येतो लवकर, तरी पण मी थांबतो. पण तुम्ही आता असतात व्यस्त खेळ वगैरे घेण्यामध्ये, मग मी दिसत नाही तुम्हाला, असं सर्व होतं. मग मी द दोन अडीच वाजता घरी जातो आणि झोपतो. दुसरं आता काय करणार याहून, सांगा तुम्ही मला.
आता जाऊ द्या, सांगणार होता मी याला, जाऊ द्या. काम जोरात चालू आहे, फक्त लवकर संपला पाहिजे. बोला शंकरा, ए बोला शंकरा. तर मी आता पालघरला आलेलो का, तर हिचा ड्रेस फिट करायला आलेलो आणि ही मला जबरदस्ती घेऊन आली. तर आता आम्हाला आमचे रस्त्यामध्ये मित्र दिसलेले आहेत जे एकटे एकटे फिरायला जातात नेहमी. मागून तुम्ही ओळख ओळखलं नसेल त्याला, पुढून दाखवतो.
हे आहे चिन्मय पाटील. तर आता घरी आलोय आणि आत्ता जेवतो आणि मग डेकोरेशनच्या पाठीमागे लागायला लागेल. तर काय डेकोरेशन आहे ते तुम्हाला कळेलच. तर आता समोर डेकोरेशनचं काम चालू झालेलं आहे उद्याचं, कारण की उद्या विसर्जन आहे आमच्या गणपतीचं. तर आता एका बाजूला डेकोरेशन चालू आहे आणि एका बाजूला एन्जॉयमेंट चालू आहे. तर आता सध्या तरी मी डेकोरेशनच्या कामात बिझी आहे. तर यांना तर तुम्ही ओळखतच असतील, हिमांशू राऊत. पहिले खूप छोटा होता तेव्हा आपल्या व्लॉगमध्ये यायचा, आता मोठा झाला आहे म्हणून व्लॉगमध्ये येत नाही.
कमी झाला, इथे असत नाही जास्त म्हणून. आणि आमचे सर आमच्यापासून खूप लांब असतात. सर कुठेतरी फिरतात एकटे एकटे, आम्हाला फिरवत नाही त्यासाठी. आम्ही हा बनवूया ना.
चालेल, बनवू एक प्लॅन लवकरच.
Hi, it's early good morning to all of you. Early good morning का? तर तुम्ही बघत असतील हा देखावा बघा तुम्ही. हा आम्ही देखावा जो उद्या आमची श्रीचं विसर्जन आहे त्याकरता मी हा देखावा तयार करत आहे. आमची किनी आली किनी आलीतील सर्व गणेश भक्त ह्या उत्साहाने हा उद्या देखावा तयार करतील. ते आज रात्रभर झोपणार नाही, म्हणून it's early good morning. सर्व गणेश भक्तामध्ये उत्साह आहे, पण उद्या दुःख देखील आहे. दुःख का? कारण की उद्या आमच्या श्रीचं विसर्जन आहे. उद्या श्री आमच्यातून शेवटचे निरोप घेतील. पण आणि दुसरं कारण असं आहे की उद्या गाठीभेटी सर्वांची होणार नाही. उद्या सर्व गणेश भक्त आपल्या आपल्या कामाला लागतील. पण तुम्हाला सर्वांना मी आवाहन करतो, उद्या आमच्या श्रीच्या विसर्जनाला तुम्ही नक्की सहा वाजता उत्साहाने या आणि आमचा सहभागी व्हा. धन्यवाद.
तर आता इथे सर्व म्हणजे फ्रेम वगैरे सेट करून झालेले आहेत. आता आम्ही चाललो आहे मंडपात आणि मंडपात सँडविचचा बेत आहे आणि नंतर आम्हाला फुलं लावायची आहेत, कारण की उद्या या फ्रेम्सवर फुलं येणार आहेत सर्व. तर बघत राहा तुम्ही पुढे काय होते.
आता वाजले आहेत पावणे चार आणि आता पण आपल्या मंडळात गर्दी आहे, कारण उद्या विसर्जन आहे. तर आपले मित्रमंडळी आले तिथे, पतू आहे, अमोल आहे, हर्ष आहे, हिमांशू आहे आणि विकी आहे. विकी, मग उद्या व्हिडिओ बनवणार आहे का नाही?
बनवणार ना भाई, बनवणार.
आणि आपल्या व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स भेटला इंस्टाग्रामवर, तर काय बोलेल?
अं, हो, चांगला रिस्पॉन्स भेटला. लाईकपेक्षा जास्त आपल्याला शेअर्स आलेले आहेत. अमोल, बघू जर आपण चेक करू किती शेअर्स आले आहेत.
लाव ना, बघूया.
बघा तुम्ही, आपल्या व्हिडिओला लाईक्स कमी आहेत पण शेअर जास्त खूप झालेले आहेत. सेवन वन सिक्स शेअर्स झालेले आहेत. अं, तर शेअर्स झालेले आहे. तर हे बघून खूप चांगलं वाटलं, कारण की ही व्हिडिओ शेअर करून खूप अं, लोकांकडे पोचलेली आहे आणि ह्याच्यातच अं, आम्हाला म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा आनंद जो होता तो भेटलेला आहे. तर अं, ते व्हिडिओ बनवण्याचा हेतू हेच आहे की आम्हाला कुठलीही प्रसिद्धी नाही पाहिजेत अं, आणि व्हायरल वगैरे आम्हाला व्हायचं नाही मिळत. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हापासून आम्ही फोनमध्ये व्हिडिओ बनवायचो. सॅमसंग होता माझ्याकडे लहान, अमोलकडे होता ओप्पो नाही, कुठला होता, नोकिया नोकिया एक्सेल, त्याच्यामध्ये पण आम्ही व्हिडिओ बनवायचे.
ओप्पो.
यूट्यूबवर तुम्ही बघा, आठ वर्ष आधीचे पण व्हिडिओ आहेत. तर अं, तेच अं, बाप्पावर आमची श्रद्धा खूप आहे आणि कसं हे व्हिडिओ आम्हाला खूप आनंद भेटतो म्हणून आम्ही ते व्हिडिओ बनवतो.
एक आवड आहे, आवड.
आणि एका रात्रीत बनवलेली, तेरा मंडळ फिरलेले आम्ही.
हा, आणि एका रात्रीच बनवलेली. आम्ही दिवसभर अं, सर्व मित्रांकडे फिरून आलो. कमीत कमी आम्ही फिफ्टी प्लस गणपतीचे दर्शन घेतले होते आणि बारा वाजता आम्ही स्टार्ट केलेले, ते आमची सहा वाजलेले आम्हाला व्हिडिओ.
तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल.
हा, आणि शेअर्स आणि लाय लाईक्स वगैरे, आणि मला त्या व्हिडिओवरनं पर्सनली कॉल वगैरे आले, मेसेज आले की व्हिडिओ खूप छान बनले आहे आणि असंच व्हिडिओ बनवत राहा तू. तर अं, त्याच्या त्याच्यानेच आम्हाला खूप आनंद भेटतो आहे अशा रिस्पॉन्समुळे. तर अं, आम्ही ही जे व्हिडिओ बनवतो ना, तर आमचा हेतू हेच असते की प्रत्येक गावकऱ्यांकडे ही व्हिडिओ पोचली पाहिजे. ज्यांना हां ज्यांना पॉसिबल नसते किंवा म्हणजे कसं ज्यांची जे उमरोळीच्या बाहेर आहे किंवा शिक्षणासाठी आहेत, जॉबसाठी आहेत, उमरोळीच्या बाहेर आहेत किंवा आउट ऑफ इंडियासुद्धा आहेत बरेच लोक, त्यांची पण मला कॉलर मेसेज आले की आम्ही बाहेर असून आम्हाला असं वाटलं की आम्ही प्रत्यक्षात दर्शन झालेलं आहे आणि ते ऐकूनच आम्हाला मनाला खूप शांती भेटली. आणि जे व्हिडिओ काढले आम्ही ते म्हणजे त्याचा हेतू आमचा पूर्ण झालेला असं वाटतंय आम्हाला, कारण की त्यांचा जेव्हा रिस्पॉन्स ऐकून, मेसेज कॉल वगैरे ऐकून असं वाटलं ना की बाकी लोक काही पण बोलत असतील पण एक दोन जणांच्या बोलण्याला काय होत नाही. बाकी गावकऱ्यांना खूप व्हिडिओ आवडली आणि अशीच आम्ही व्हिडिओ विसर्जनाची पण घेऊन येऊ, ती पण तुम्हाला लवकरच दिसेल. उद्या आमचे पाच ते सात मंडळ आहेत, तर त्याचे ड्रोन शॉट्स पण येतील, व्हिडिओ एक एकत्र म्हणजे एकत्र कंबाईन करून येणार व्हिडिओ, कारण की खूप मंडळ आहेत. तर दोन दिवसानंतर ती पण व्हिडिओ बघा तुम्ही.
तर तुम्ही समोर पाहू शकता गणपती बाप्पांच्या पाठीचं डेकोरेशन काढलेलं आहे, ते तुम्हाला उद्या बघायला भेटेल, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले आहेत पाच वाजून वीस मिनटं झालेले आहेत आणि आता मी घरी जात आहे, कारण की परत लवकर उठून खूप कामं पण करायची आहेत. जीत आहे, साहिल आहे, साहिल तर लवकर येईलच, जीतचा भरोसा नाही कारण की जीत मुंबईला भटकत असतो. आणि होप करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमच्या अध्यक्षांचा नाव पुढच्या व्हिडिओमध्ये रिव्हील करण्यात येईल. बाय.